नमस्कार. या ठिकाणी 8 ते 15 दिवस झालं अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे. सर्वच शेतकरी बांधव असन, या शहरात राहणारे नागरिक असतील, प्रचंड मोठ्या अडचणीला सामोरे जात आहेत. या ठिकाणी फूल नाही फुलाची पाकळी आम्ही लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून व पाटोदा नगरपंचायतच्या वतीने मी नगराध्यक्ष असन, आमचे उपनगराध्यक्ष असतील, गटनेते असतील, नगरसेवक असतील, सर्वच पदाधिकारी, अण्णा टीम या ठिकाणी मदतीला धावलेले आहेत. या ठिकाणी आत्ता आम्ही या शैक्षणिक साहित्य आणि एक थोडं जेवणाचं या ठिकाणी आम्ही सोय केलेली आहे आणि ह्या पंचायत समितीच्या निवासस्थानामध्ये ह्या नदीकाठचे नागरिक या ठिकाणी 20 ते 25 स्थलांतरित केलेले आहेत. मी अजून देखील पावसाची 3 दिवसाची आणखी येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी वेधशाळेने देखील रेल अलर्ट केलेले आहे 3 दिवसात. तरी त्या ठिकाणी राहणारे कोणी नागरिक असतील, या ठिकाणी सुंदर अशी सोय करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी यावा, राहावा. या पाटोदा नगरपंचायत हद्दीत राहणाऱ्या व तालुक्यातील व्यापारी असन, डॉक्टर असन व उद्योजक असन, यांनी देखील यांना फुल नाही फुलाची एक माणुसकी म्हणून आपण या ठिकाणी सहकार्य करा. यांना ब्लँकेट असते, काही शैक्षणिक आणखी साहित्य असन, मूलभूत सुविधा, भांडे वाहून गेलेले आहेत ते देखील आपण देऊ शकतो. जी आपल्या परीने होईल, मी नगराध्यक्ष या नात्याने आपल्याला नम्र विनंती करतो, आपण देखील पुढे येऊन एक मदतीचा हात म्हणून या ठिकाणी करा. आमदार साहेबांनी देखील आम्हाला सूचना दिलेल्या आहेत, यांना कुठंही मूलभूत सुविधेसाठी हे वंचित राहिले नाही पाहिजे म्हणून आम्ही आता दप्तर दिलेले आहेत. आम्ही वही, पेन जे जे आहे, विद्यार्थ्याचं देखील नुकसान झालं नाही पाहिजे असं मी आवाहन करतो. थांबतो.